गणपती बाप्पा, गणपती बाप्पा, मंगलमूर्ती.
नमस्कार मित्रांनो, वैभवशाली कोकण या यूट्यूब चॅनलवरती आपलं हार्दिक स्वागत. मित्रांनो, आज सर्व शाळेतली मुलं खास गणपती बघायला आलेले आहेत आणि गणपती बघण्यासाठी त्याला कारण का, तर गणपती कसे बनवतात, कसे तयार करतात साच्यातून, तर त्याबद्दल मुलांना थोडीशी माहिती पाहिजे असते. म्हणून सर्व शाळेतली मुलं आज गणपती शाळेमध्ये चालले आहेत. गणपती वगैरे कसे बनवतात, कलर कसे देतात, तर हा एक छोटासा व्हिडिओ बनतोय, कारण मुलं आहेत आपल्याबरोबर सर्व. तर ह्या चॅनलवरती ना मित्रांनो, शेवटपर्यंत राहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कोण नवीन चॅनलवर असेल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हाला दाखवतो आता ही मुलं बघा, हे बघा सर्व मुलं आता गणपती चित्रशाळेमध्ये जात आहेत. आता आपण तिथे गेल्याच्या नंतरच बघूया काय प्रश्न विचारतायत जो गणपती बनवतात त्यांना, कारण हा खूप हौस आहे गणपती बाप्पा पण आता जवळ येत आहेत. चला बघूया आपण पुढे, मुलं पुढे गेले आहेत. बघ, चला इथून जाऊ. ह्या इकडे गणपतीचं काम चालू आहे, गणपती बाप्पा मोरया. आणि ही शाळा प्रकाशची आहे, गणपती चित्रशाळा प्रकाश सुतार. आणि ही सर्व आपल्या शाळेतली मुलं आहेत, आमचे हे सर आहेत. हे बघा, खूप छान छान मूर्ती आहेत, सगळं तयार आहे. हा बाकी पिशा नको काढू, असू दे.
अरे यात मध्ये.
हे योग्य बोलवतो
हे आमचे सर आहेत, मुख्याध्यापक.
या सतू माझ्या
ते मगाच्या प्रमाणे सगळ्यांनी प्रश्न विचारायचे एकेका. हा,
प्रकाश, तू तिथे उभा राहा.
मॅडम या.
नमस्कार, माझे नाव श्रावणी मंगेश सुतार. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक शाळा कोळंब. आम्ही जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक शाळा कोळंबमधून आलो आहोत.
हं.
आज इथं उपस्थित आमचे चार शिक्षक, यूट्यूबचे माननीय श्री बाळा पाटेकर आणि इथं उपस्थित सर्व मुलं आणि तुम्ही, तरी आम्ही आज तुमच्या क्षेत्र कारखान्याला शाळेतून भेट द्यायला आलो आहोत.
हं. शाळेत. हां
तरी तुम्ही आम्ही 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 जे काही प्रश्न विचारू आम्ही ती त्यांची माहिती तुम्ही द्यावी असं मी तुम्हाला विनंती करते.
हां
नाव काय? तुमचं नाव काय?
माझे पूर्ण नाव प्रकाश दामोदर सुतार.
हां.
माझ्या कारखान्याचे नाव विश्वकर्मा हां विश्वकर्मा गणेश चित्र शाळा.
गणित चित्रशाळा. हां
दुसरा पुढे
मी गणपती बनवायला केव्हापासून सुरुवात केली?
तरी आता एक महिना मला पण जवळजवळ झाला, म्हणजे एप्रिलच्या एक तारखेपासून मी एप्रिल मे मध्ये मध्ये गेल्समध्येच त्याच्यामध्ये गॅप ठेवला मध्ये मी गणपती बनवताना काही कामामुळे, आणि आता जवळजवळ एक महिना होऊन गेला.
तुला असाच प्रश्न विचारायचा की ते कधीपासून शिकले असं विचारायचं. कधीपासून?
त्यावेळेला माझं वय कमीत कमी तरी तीस पस्तीसच्या आसपास, कमीत कमीत.
हां हां. तेव्हापासून तू गण
ज्यावेळा मी हां एक मिनिट, ज्यावेळा मी शाळेत सातवीला असताना तिथपासून मी गणेश मूर्ती म्हणजे आमचे आजोबा बनवायचे, आणि
हां. अच्छा.
नाव नाव सांगा ना अगोदर.
आजोबानंतर त्यांच्या नाव गणपत सखाराम सुतार, त्यानंतर त्यांचा मुलगा शांताराम गणपत सुतार, त्यानंतर माझ्याकडे आज जवळजवळ कमीत कमीत पंचेचाळीस वर्ष हे मी कारखाना चालवतो आहे.
हां. हं. वा.
तिथपासून आता हे माझ्याकडे एक सगळं मूर्ती बनवतो मी पंचेचाळीस वर्ष. आता माझी वयाची एकोणसाठ वर्ष रनिंग आहे. त्यानंतर मी पाच वर्ष ह्या मुलाच्या हातात दिलं, माझ्या मोठ्या मुलाच्या हातात, ते सगळं बघतोय हे अक्षय प्रकाश सुतार.
हां. अच्छा, एकटेच अ- अक्षय.
हां,
ओके. हां.
तुम्ही अंदाजे किती गणपती बनवता?
आता माझे सगळे एकूण गणपती पंच्याऐंशी आहेत.
अच्छा. अच्छा.
तुम्ही गणपती कसे बनवता?
म्हणजे गणपती बनवण्याची प्रक्रिया ते कसं बनवतो
पद्धत कशी, सुरुवात कशी करतोस?
आता ही शाडू माती आहे, एक माती आहे अशी माती, पातळ माती दाखवू का तुम्हाला?
कसा काय
दाखवू दे
हा, दाखव दाखव.
दाखवा.
एक मिनिट.
म्हणजे आपले याच्यासारखं पीठ असं ना तसं, मग ती माती एकत्र करून त्याचा गोळा बनवायचा.
हां हां अच्छा.
तो पण दाखवू का गोळा मातीचा?
हां, नाही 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 पण बाकी तुम्हाला साचा असताना त्याच्यामध्ये जर गणपती दाखवला आणखी चांगला आला असता.
हा सांगतो आपण दाबत जायचा सगळा असा. तो प्रेस असतो आपला, इथे नाही दाखवणार आता बाहेर.
हां हां, ठीक आहे ठीक आहे. हां,
हां हां साचा,
दाखव दाखव जरा, बघूया तुझा साचा.
हा बघ,
ओके. हां
हा साचा आहे. याच्यामध्ये माती ती अशी
हां,
आता दाबला मी असा प्रेस केला, आता त्यातून उंदीर निघाला बाहेर,
बरोबर आहे.
एक बाजू दाखवा
दाखव
क्लास क्लॅप.
कळलं कसं बनवायचं
बघूया. हां, ओके. उंदीर मामा आले.
पूर्ण काढतो. आता मी हाला पूर्ण बाहेर काढला, हा उंदीर झाला साच्यातला. हो
एक मिनिट.
त्या त्यांच्या हातात बघून दे कसा.
हम्म हम्म
त्यांना.
बघा.
बघ कसा तयार झालाय बघा. तिथे आम्ही प्रश्न विचारतो.
चल.
हां,
हां, बोल.
हां
आणि आता जो अ, व- वरती जो भाग असतो म्हणजे एक्स्ट्रा मातीचा,
त्याला काय
हां
हां
त्याला काय करता?
दाखवतो. हा तो एक्स्ट्रा भाग आहे ना, तो हा सगळा प्रेस करून घ्यायचा. हां अगोदर ते ह्या करतील, ह्या पडली ते
पडली ना पडली
हात सांभाळ तुम्ही बघू शकता. ह्या तुम्हाला हे आहे, याला म्हणतात आपण पट्टी बोलतो याला.
हां हां
ठीक आहे, ही पट्टी असं सगळं प्रेस करून घ्यायचा व्यवस्थित,
फिनिशिंग थोडं.
फिनिशिंग हे असं व्यवस्थित करून घेऊन त्याला असा आकार द्यायचा. हा मोदक आहे या तोंडात, हा मोदक आहे. जिथे एक भाग कमी असेल तिथे हा कान लावून घेतला मी त्याचा असा प्रेस. मग याला पुन्हा ब्रशने फिनिश करायचा का एकदम तो गुळगुळीत होणार असा गणपतीसारखा असा बसतो इथे.
चला पुढचा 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 प्रश्न.
म्हणजे पूर्वी माती कुठ कुठून आणायचात आणि आता कुठून आणता?
पूर्वी आमच्या आजोबा जांभोळ्यातून माती आणायचे, म्हणजे माती म्हणजे हे आता मशीनची माती, हां,
चिकणमाती.
हां, अच्छा.
आणि ती माती म्हणजे येतली आपली जांभोळ्यातली, ती खोदून आम्ही आणायचो खड्ड्यातून, आणि ती इथे त्याला सापून तिथे गरम मेन करायचं, त्यातून आमचे गणपती करीत तयार.
हां.
ते कधी अं, पावसातून आणायचे की उन्हाळ्यात आणून ठेवायचे?
अगोदरच.
पावसाळी हां, म्हणजे नाग नागपंचम व्हायच्या आधी ते आणून
पावसाळ्यात आणायचे.
ओके.
ठेवायची आणि ती मातीचा प्रेस करून त्यातून आम्ही गणपती तेव्हा
हम्म. पण त्याचे तुम्ही बनवलेत का त्या मातीचे?
आहेत ना, शाडूमध्ये गणपती आहेत ना.
त्याच्या
नाही, तुम्ही बनवलेत का? म्हणजे त्या
होय, त्यावेळेला आहे, आता नाही ते मूर्ती माझ्याकडे.
त्यावेळेला बनवलेले.
पण बनवले होतात ना
हां
हो हो
तुम्ही?
हां.
नाही, आणि आत्ता पण आहे.
मग त्या नाही, त्या त्या मातीचं बनव बनवणं आणि आत्ताचं बनवणं
आणि ह्याच्यात काय फरक?
हां, आता ती ती माती आहे ना, ती मातीमध्ये एकदम घट्ट अशी, म्हणजे कशी आत्ता तिला ह्याला समजा एक कुठे हात लागला
याच्यात काय तुम्हाला फरक वाटतो?
हां.
तर ही माती पटकन उठते.
बरोबर.
अच्छा.
आणि ती माती जरी गणपती तुम्ही ठेवला आणि पडला एवढ्यावर नंतर तो तुटत
चिकट. हां.
तरी काय, अच्छा.
नाही, एवढी मा मातीचे कडक असायची.
पण ती बनवण्यामध्ये तुम्हाला काय त्रासदायक आहे का ती त्या?
काही नाही, एकदम प्लेन अशी अशी माती एकदम.
नाही, मग आता ही का माती तुम्ही आणता, ती नाही का वापरत?
कारण ती माती तिथे आता ती गॅप झाली,
मिळ मिळत
अच्छा, मिळत नाही.
मिळत नाही तिथे, कारण ती दुसऱ्याची जागा होती, त्यामध्ये त्यांना ते बंद केला, ते काय ना काय टाकून त्यांना, त्यामुळे आम्ही ते बंद केलं.
नाही. ओके. अच्छा.
त्यामुळे आम्हाला ही माती यायला लागली कुठून, पनवेलवरून.
हां.
ही माती आम्ही एक हां शाडूची माती, याला शाडू माती ती आणि ही फ्रेश माती पण हां.
शाडूची माती. तिला काय म्हणतात? शाडू माती. शाडू.
मग ही माती म्हणजे कसं आहे पाटेकर, ही माती त्यावेळेला आम्ही तीस रुपयात गोणी मिळते चाळीस किलोची, आणि आता तीच गोणी तीनशे साठ रुपये गोणी आहे चाळीस किलोची.
शाडू बरोबर. अच्छा.
<laughs> असं आहे. मग त्यावेळेला मी गोणीवरून आणतो. आणि त्याच्यापूर्वी माझ्या नावावर एक ट्रक यायचा म्हणजे मातीचा, मग मी तुम्हाला द्यायच्या पिशव्या, तुम्हाला द्यायच्या वीस पिशव्या, त्यांना द्यायच्या चाळीस पिशव्या.
हां हां
मग आता त्यांनी बंद केला, म्हणजे एजन्सी आपल्याला नको आहे, मी स्वतः आपल्या घरपोच
हां.
आता फक्त एकदा जसं तुम्ही आता हा उंदीर बनवलात ना, तसं गणपती बनवण्याची पूर्ण प्रक्रिया एकदा अगदी शेवटच्या स्टेप पर्यंत सांगा.
होते. हां अगदी आहे.
हम्म.
त्याचा प्रेस आहे मोठा असा माझ्याकडे, ते बांधून ठेवलं. आता ही माती केली ना मी साच्याने, हां मातीपासून.
पहिलं मातीपासून काम सुरू होत असेल ना? मग ती माती कशी तयार करता?
मग ती माती ही पावडर असते.
पावडर असते. हा.
आता पावडर झाल्यानंतर तुम्ही मला एवढं पावडर आहे, तुम्ही म्हणजे तांब्यावर पाणी होतं ते जमणार नाही, ते पातळ होणार, ते चिकट होणार.
त्याला
मग आपण ते पीठ कसं आमच्या आई आपल्या आई कालवते त्या पद्धतीने थोडं थोडं पाणी घालून ते एकत्र बनवायचं.
थोडं
एकत्र बनवून त्याचा गोळा असा होतो तयार.
हां.
असा गोळा तयार करा घट्ट असा, म्हणजे आपल्याला आपण किती आता बघूया, हे किती आहे, हो ठीक आहे असं म्हणून आता मग तो गोळा तयार करायचा त्या मातीचा. आणि त्यानंतर आता मी दाखवलं तुम्हाला ना, याच्यामध्ये तो फ्रेश ती पावडर काय कुठली पावडर असते, ती बोलून पावडर असते, ती फ्रेशवर मारायची आणि ती दाबायची आणि एक एक कवच बाहेर निघ काढायचं का तो गणपती असा निघणार आहे
ओके.
साच्यामध्ये.
हा साच्यामधून.
त्याच्यानंतर
त्यानंतर मग ते एक दहा काढले, पाच काढले आपण.
काय?
त्यानंतर आता मी दाखवलं तुम्हाला नाही का येणार, मग त्याचे ते हावभाव असतील ते अगदी व्यवस्थित ते करून घ्यायचे सगळे.
हां हां. अच्छा. हां.
हां, म्हणजे ते कसं असते ते अरे डोळे म्हणा काही जिथल्या इथे ते हावभाव करून घ्यायचे.
बरोबर.
ते झाल्यानंतर मग एकदा हा फिनिश झाला, हात बीत लावून सगळे फिनिश झाला, तर ब्रश माझे फिनिशिंग ब्रश, रब ब्रश, म्हणजे कुठे काय असेल हां असं ते करून मग ते हा गणपती असा तयार होतो.
कलर. हां.
आता हे हे पाठवून येत नाही, हे आपल्याला नंतर ते बसवावं लागतं. ते माझ्या तो प्रेस आहे तिथे, हां, तो त्याच्यामध्ये मातीचे पण त्याला पूर्ण द्यायला लागतात.
हम्म, हम्म. आणि रंगकाम
ते बघा समोर रंगकाम झाल्यानंतर हे सगळं सुकून खडखडीत व्हायला पाहिजे. ओला असेल तर हे दिसणार असं, हे म्हणजे कसं
हां, कलर
कलर बरोबर दिसतो.
हे दिसणार, हा कलर बरोबर दिसणार नाही.
नाही बरोबर येणार.
मग हे सगळे सुकलेले गणपती असतात, मग आपण व्हाईट कलर मारायचा पूर्ण. व्हाईट नंतर हा कलर बनवायचा, जे काय कलर बनवून एकात एक टाकून मग हे कलर आम्ही बनवते.
अंगाचा
त्याच्यानंतर ती शेड असते, त्याला काय मॅच केलं पाहिजे, ह्याला कुठला मॅच आहे बाबा, ते एक शा आपला शालू कुठला आहे तर तो आहे, त्याला तो आहे, त्याला तो, असा शालू वेगवेगळे लावायचे.
हम्म. बरोबर.
प्लस त्यांचे हे अंगावर आपण त्या शेला म्हणतो, बरोबर.
बरोबर.
मग तो शेला याला कुठला मॅच होईल हा कलरला, मग हा होतो, त्याला कुठला मॅच आहे तर तो आहे. अशा पद्धतीने ते रंगकाम होऊ शकतं. पण हे सगळं मशीन आहे सगळं पूर्ण, सगळं सगळं शेडिंगवर सगळं मशीनवर, फक्त रेखणी डोळ्याची फक्त आम्ही मुलगा करतो सगळं.
बरं. शेडिंग पण मशीनवर. हम्म.
बाकी सगळं हे ब्रशने मग मग हे सगळे ब्रशने, हे हे सगळं ब्रशने मग आता आहे ते.
बरोबर. चला ते पुढे विचारा.
कोणाला काय विचारायचं आहे तो विचार.
विचारा.
हा काय विचारता
आता हे सगळे जेव्हा गणपती तुमच्या घरातून जाणार, म्हणजे सात सप्टेंबरला तुमच्या गण- घरातून हे सगळे गणपती जाणार, जवळजवळ तीन ते चार महिने तुम्ही हे करता, ह्यांच्यासोबत राहता, ह्यांच्या सहवासात राहता, तर ते तुमच्या घरातून जाणार तेव्हा तुम्हाला कसं म्हणजे कसं फील होतं?
बरं, कसं माहिती आता एकत्र तुम्ही मुलं आलात, मला आनंद वाटतोय. कसं हे एकत्र आहेत माझ्या घरात. उद्या एक एक म्हण आहे पूर्वीची की काही लोकांच्या घरात पाय लागावेत, मग ही गणपती माझ्या घरी हे आजोबांनी बनवणे, ती ती त्यांची कला ही मी कशी घेते ते त्याला माहीत, आणि ती कला माझ्या मुलाच्या मी मुलाला दिली ही त्याला माहीत. हां, कसं माहिती, एक सगळे गणपती गेल्यानंतर एकच झाल्यानंतर थोडंसं आम्हाला दुःख कसं होतं, अरे एवढे महिनाभर मी सांभाळले आणि प्रत्येकाच्या घरी जशी आई मुलाला सांभाळून निघून जाते, हां म्हणजे वाईट वाटतं, तशा पण आम्हाला होतं, म्हणजे आपण दुःख दाखवत नाही ते, हां दुःख थोडं वाटतं.
हां, बरोबर आहे. आणि समजा मुलगा परदेशी गेला का वाईट वाटतं. ओके. हां, पण दुःख वाटतं.
तर आता घरातून आपला गणपती पोचवायला गेलो तर आपल्याला एवढं दुःख वाटतं, माझ्या डोळ्यातून पाणी येतं.
हां
दहा वर्षाची दहा महिने दहा दिवस सेवा केली, आता निघाला, देवा काय आशीर्वाद देऊन जा, हे म्हणून कळतं.
हां.
ते अं, कसं येतं गणपती किंमत?
हम्म. म्हणजे कमीत कमी किती रुपयाचा आणि जास्तीत जास्त किती रुपये?
कमीत कमी आता हा आता बघ, हा तर एकदम कमीत कमी आहे.
हे किती फुटाचे आणि किती एका फुटाची किंमत काय आहे?
दीड फूट, हां दीड फुटाचे पंधराशे रुपये, दोन फुटाचे अडीच हजार, तीन फुटाचे साडेतीन, आणि आता हे काय मोठे आहेत ते आपल्या आमच्याच आहे म्हणजे असे ही यांची साईज आहे.
हां हां हां. अच्छा, ओके. हां, साईजवरती पैसे आहेत.
ह्याची लोक हां म्हणजे आता लोक म्हणतात हा मला दे, बाकी एखाद्या यांना सांगायला लागत नाही त्याला, बाबा याची किंमत काय, त्याने गेल्या वर्षी दिली आहे तो देणार, दहा रुपये पाच रुपये एक वाढ देणार तो कधी पण, असं आहे.
ओके. हां हां. अच्छा. ओके ओके.
जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक शाळा कोळंब ते शिक्षक माझे शिक्षक वर्ग तसेच मुलं इथे माझ्या कारखान्यात येऊन भेट दिल्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो, धन्यवाद.
हां.
आणि सर्व शिक्षकांचं पण मॅडमचे पण सर्वांचे आभार मानतो. असंच कधीही कारखान्याला माझ्या येऊन भेट द्या, धन्यवाद.
लाल.
हं, बोल, पुढे जाऊन बोल. जरा दोन मिनिटं, दोन मिनिटं.
हां हां बोल.
बोल पटकन.
आज तुम्ही आज आम्ही तुमच्या कारखान्यात आल्यानिमित्त आम्ही तुम्हाला प्रश्न जे विचारले त्यांची तुम्ही खूप चांगल्या रीतीनं आणि चांगल्या पद्धतीनं उत्तर दिल्यानिमित्त मी माझ्या शिक्षकांच्या वतीनं, माझ्या शाळेच्या वतीनं, त्याचबरोबर आमच्या विद्यार्थ्यांच्या वतीनं तुमचे आभार मानते. आणि तुमच्या ही चा चार पिढ्या ज्या काम करतायत त्या अशाच पुढं करत राहावं अशी अभिनंदन करतं करते. आणि कधीही तुमच्या इथं आलो तर अशीच उत्तरं द्या.
आणि तुम्ही
धन्यवाद. पुन्हा पुन्हा तुम्हाला त्रास देतोय आम्ही.
गणपती बाप्पाचा आशीर्वाद सर्वांना.
नाही, तुमच्या कामात एवढा व्यत्यय आम्ही करतो ना.
नाही काय नाही, झाले बहुतेक.